अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटने जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रनचा स्थापना दिन. बुलढाणा. मुलांचे संरक्षण करण्याची पुन्हा केली प्रतिज्ञा व्यक्त. देशभरातील 400हून अधिक जिल्ह्यांमध्ये काम करणाऱ्या 250हून अधिक संस्थांचे नेटवर्क असलेल्या जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन जेआरसीच्या सहयोगी संस्थांनी त्यांच्या कामगिरीचा आनंद साजरा केला. जेआरसीशी संलग्न संस्थांनी देशभरात 60,000 मुलांची सुटका केली आहे आणि 30,000हून अधिक नियोक्ते आणि तस्करी करणाऱ्या टोळ्यांवर कारवाई केली आहे. देशातील नागरी समाज संघटनांच्या या सर्वात मोठ्या नेटवर्कने मुलांच्या संरक्षणासाठी उच्च न्यायालये आणि सर्वोच्च न्यायालयाच्या अनेक महत्त्वाच्या निर्णयांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. देशात 2.5 लाखाहून अधिक बालविवाह थांबवण्यात आले. बालविवाहमुक्त भारत आणि बालविवाहमुक्त नेपाळ मोहिमेला जोरदार पाठिंबा. मुलांच्या सुरक्षिततेसाठी आणि संरक्षणासाठी काम करणाऱ्या नागरी संघटनाचे सर्वात मोठे नेटवर्क असलेल्या जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रन जेआरसीची सहयोगी संस्था अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटने स्थापना दिन मोठ्या थाटामाटात साजरा केला. देशातील 400हून अधिक जिल्ह्यांमध्ये तळागाळात काम करणाऱ्या जेआरसीच्या 250हून अधिक भागीदार संघटनांनी या प्रसंगी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले. बाल हक्काच्या संरक्षणासाठी त्यांच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला. या प्रसंगी एका कार्यक्रमात अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटने असे भविष्य जग निर्माण करण्याची प्रतिज्ञा केली, जिथे मुलांसाठी मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या संधी असतील आणि ते शोषण आणि दडपशाहीपासून मुक्त असतील. जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रनने अवघ्या 2 वर्षात मुलांना लैंगिक शोषणापासून वाचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे आणि जगभरातील मुलांच्या कायदेशीर संरक्षणासाठी एक महत्त्वाची संस्था म्हणून उदयास आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटने मुलांना मुक्त केले आहे. या प्रसंगी बोलताना प्रख्यात बाल हक्क कार्यकर्ते आणि जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रनचे संस्थापक भुवन रिभू म्हणाले, जर आपण आज आपल्या मुलांचे संरक्षण करण्यात अयशस्वी झालो, तर उद्या आपण जे काही करतो ते निरर्थक ठरेल. पीडितांचे पुनर्वसन करून आणि गुन्हेगारांना शिक्षा करूनच कायद्याचा धाक टिकवून ठेवता येईल. यावर्षी आमचे उद्दिष्ट खटल्याची प्रक्रिया पूर्ण करून दोषी ठरवणे आहे, कारण केवळ कायद्याचे बळच गुन्हेगारांमध्ये भीती निर्माण करू शकते, ज्यामुळे मुलांवरील हिंसाचार आणि गुन्हे रोखण्यास मदत होईल. त्यांच्या वचनबद्धतेचा पुनरुच्चार केला. जेआरसीने गेल्या वर्षी 30हून अधिक देशांमध्ये बालविवाहमुक्त जागतिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे आणि एकट्या भारतात 2.5 लाखाहून अधिक बालविवाह रोखले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटच्या अध्यक्ष संगीताजी गायकवाड म्हणाले, मी देशातील आणि जगातील सर्व बाल हक्क कार्यकर्त्यांचे अभिनंदन करू इच्छिते.
JJRCच्या माध्यमातून मुलांच्या कल्याणासाठी एकत्र काम करत आहेत. एका कुटुंबाप्रमाणे आम्ही आमच्या मुलांचे भविष्य सुधारण्यासाठी एका कुटुंबाप्रमाणे आम्ही आमच्या मुलांचे भविष्य सुधरवण्यासाठी अथक प्रयत्न करत आहोत. आतापर्यंतच्या सर्वात अभूतपूर्व तळागाळातील लोकांचे एकत्रीकरण करून आम्ही असे भविष्य घडवत आहोत, जिथे प्रत्येक मूल सुरक्षित असेल. कायदा अंमलबजावणी संस्थांची जबाबदारी, धोरणे आणि कायद्यांमध्ये बदल, संस्थांमध्ये पारदर्शकता आणि सर्वात जास्त गरज असलेल्या मुलांना न्याय मिळवून देण्यात आम्ही एकत्रितपणे महत्त्वाची भूमिका बजावत आहोत. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.